नमस्कार मित्रांनो, Majhe Mat या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत E V M machine व V V T Pat machine. मित्रांनो, आपण बरेच वर्ष E V M machine व व्ही व्ही टी पॅटबद्दल संदर्भात आपण बऱ्याच गोष्टी ऐकत आलो आहोत की अनेक नेत्यांनी असा आक्षे आक्षेप घेतला आहे की ई व्ही एम मशीनद्वारे आपण ज्यांना मतदान केले आहे ते मतदान आपल्याला मिळाले मिळेल की नाही याची खात्री कोणालाच नाही व अनेक तज्ज्ञांनीसुद्धा असे मत व्यक्त केले आहे की ई व्ही एम मशीनमध्ये फेरफार करता येऊ शकतो व अशा अनेक तक्रारी सुप्रीम कोर्टात किंवा कोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या आहेत, जेणेकरून यावरती निकाल लागावा व परत बॅलेट पेपरवरती निवडणूक आयोगाने निवडणुका घ्याव्या या उद्देशाने अनेक पक्षांनी व अनेक नेत्यांनी यामध्ये केस दा दाखल केले आहेत व याचा निकाल अजून तरी लागलेला नाही. तर असे अनेकांचे मत आहे की आपण ज्यांना मतदान केले आहे, जिथं आपण बटन दाबलं आहे आपल्या पक्षासमोर चिन्हाला, ते आपल्याला खात्री नाही आपल्याला ते आम्ही त्यालाच दिले आहे, कारण ते फेरफार क होऊ शकतो, जेणेकरून म्हणूनच आता ह्या निवडणुकीमध्ये व्ही व्ही टी पॅट बसवण्यात येणार आहे. व्ही व्ही टी पॅटमध्ये आपल्यासमोर ज्या आपण बटन दाबलं आहे त्याची स्लिप आपल्यासमोर दिसणार आहे की आपल्या कुठल्या पक्षाला आपण मतदान केले आहे व ते फक्त सात सेकंदापुरते दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतर ते आपोआप गायब होणार आहे. पण यामध्ये सुद्धा एक फेर यामध्ये एक सुद्धा खात्री नाही की आपण त्या मतदानाला ज्यांना आपण मतदान केले त्या उमेदवाराला मतदान केले आहे ते त्यालाच दिले आहे याचीसुद्धा खात्री नाही. ते फक्त दिसू शकते आपण, पण त्याचे काउंट होणार नाही त्या स्लिपचा. मग ते अनेक लोकांचं मत आहे की त्या स्लिपमध्ये काउंट त्या त्याच स्लिपचा काउंट करण्यात यावा, जेणेकरून ते जे आपण स्लिप आले की जसे आपण ए टी एममध्ये पैसे काढायला जातो त्याप्रमाणे आपण एक स्लिप बाहेर येते की आपण किती पैसे काढले आहेत, की आपला बॅलन्स किती शिल्लक आहे हे स्पष्ट आपल्याला समोर दिसते. त्याचप्रकारे व्ही व्ही टी पॅडमध्ये सुद्धा ज्यांना आपण मतदान केले ते स्लिप बाहेर यावी व त्याच उमेदवाराला आपण मतदान केले का हे त्या मतदा मतदान करणाऱ्याला खात्री ज होते व ती स्लिप आपण मतदान बॉक्समध्ये टाकायचं व त्या बॉक्समध्ये ते काउंट करून निवडणूक आयोगाने असा अशा प्रकारे मतदान क काउंट करावे असे अनेक जणांचे मत आहेत. व हेही खरं आहे की आप इलेक्ट्रिक व आपण ज्यांना मतदान केले याची गॅरंटीच नाही, आपण कोण देऊ शकते गॅरंटी. व म्हणूनच आता मोदी सरकार आपण टी व्हीवरती जाहिरात बघत आहोत की अबकी बार चारसो पार जो नारा देत आहे ते या ई व्ही एम मशीनच्या जीवावरती देत आहे मित्रांनो, कारण त्यांचा जीव फक्त ई व्ही एम मशीनमध्ये आहे. असा ने लोकांमध्ये नॅरेटिव्ह सेट करायचा की अबकी बार चारसो पार चारसो पार, म्हणजे लोकांचा भ्रम तयार करायचा, चारशे सीटा येणार आहे, शंभर टक्के येणारच असा.
व त्याप्रमाणे ई व्ही एम मशीनमध्ये सेटिंग करून ठेवायचं चारशे सीटांचा. मग नंतर ते कोण ऑब्जेक्शन घेऊ शकणार नाही, कारण आम्ही आधीच सांगितलं होतं आमच्या अब अबकी बार चारसो पार, आम्ही चारशे किंवा चारशेपेक्षा जास्त सीटा आम्ही निवडून आणणार आहे. ई व्ही एम मशीनच्या द्वारे लोकांना असं भ्रम निर्माण करायचा व ई व्ही एम मशीनद्वारे आपण सत्ता काबीज करायची, हे असे अनेक उदाहरणातून सिद्ध झाले आहे मित्रांनो. व गेल्या काही महिन्यामध्ये आपण पाहिला अस असाल की जे निवडणूक आयोग आहे तिथले अधिकारी जे आहेत त्यांची त्यांना काढून टाकण्यात आले आहे व आता जे नवीन दोन जे निव अधिकारी निवडणूक आयोगाले निवडणूक आयोगमध्ये अधिकारी जे नेमण्यात आले आहेत ते भाजप सरकारशी संलग्न आहेत किंवा त्यांच्याशी संपर्क असणारे अधिकारी आहेत. व यावरून एक गोष्ट निश्चित दिसते की निवडणूक आयोग हे आता स्वायत्त संस्था राहिलेली नाही, की त्यांचे स्वतःचा आयोग त्या त्या त्यांचा स्वतःचा अधिकार त्यांच्यावर आता राहिलेले नाहीत, कारण त्याच्यावर आता अधिकार कोणाचा आहे तर ते भाजप सरकार किंवा केंद्र सरकारचे राहिले आहेत. यापूर्वी असं कधी झालं नव्हतं निवडणूक आयोगावरती फक्त ते स्वतःचा त्यांच्यावर अधिकार होते, त्यांना दुसरा कोणाचा अधिकार त्यांच्यावर लादला जाऊ शकत नव्हता. पण आता असं विचित्र चित्र दिसत आहे मित्रांनो की केंद्राचा सुद्धा त्यांच्यावर आता दबाव आहे, म्हणूनच त्यांनी आता दोन अधिकारी जे नेमले आहेत ते भाजपचेच आहेत असा संभ्रम लोकांच्यामध्ये पसरत आहे, जेणेकरून हे ई व्ही एम आयोगाच्या मार्फत ई व्ही एम मशीनमध्ये सेटिंग करून त्यांना निवडून आणायचं व ते सांगत तसं त्या प प्र प्रकारे मतदान सेटिंग करून ठेवायचं. त्याचप्रकारे आता आता तुम्ही मागच्या महिन्यात मागच्या इलेक्शनच्या वेळेला किंवा आता हे राष्ट्रवादी congress आणि शिवसेना निवडणूक आयोगाने कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय केला आहे ते तुम्हाला माहितीच आहे की त्यांचे पक्षाचे चिन्ह आता दुसऱ्या लोकांना देण्यात आलं आहे. हे सुद्धा निवडणूक आयोगाचा दबाव किंवा निवडणूक आयोगाची मनमानी आहे मित्रांनो. अशा प्रकारे भविष्यात काही होऊ शकते व निवडणूक होणार का नाही यावर चिंता व्यक्त करण्याची वेळ आली आहे. ही शेवटची निवडणूक असेल असे मला वाटते, कारण मोदी सरकार सगळ्या संस्थेवर आपला अधिकार गाजवत आहे व ते ते सांग जसं मोदी सांगतील त्या प्रकारे ते वागत आहेत. त्यामुळे आता खरीच लोकशाही राहा राहिली आहे की नाही याचा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. असं ह्या आधी कधी आपण मोदी सर मोदी सरकारसारखं आपण कुठल्या सरकारमध्ये आपण कधी ऐकलं नव्हतं की मनमोहन सिंग सरकार, अटल बिहारी सरकार असं कधी आपण ऐकलं होतं का? पण ह्या पाच ते दहा वर्षात आपण नवीन आपल्याला ऐकायला घोषणा ऐकायला येत आहे की मोदी सरकार, भारत सरकार तर आता राहिलंच नाही, फक्त मोदी सरकार असंच आपल्याला ऐकायला येत आहे. तर मित्रांनो, वेळीच आपण सावध राहून या V V E V M machine व व्ही व्ही टी पॅडवर बंदी आणून बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्यास या पक्षांनी तशी तयारी दाखवावी किंवा निवडणूक आम्ही घेणार नाही किंवा निवड आम्ही निवडणूक लढवणार नाही अशी तयारी दाखवायला पाहिजे होती याआधी, पण तसं केलेलं अजून दिसत नाही मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा congress पक्षाने ही मोठी जो मोठा पक्ष आहे त्यांनी तक्रार करायला पाहिजे होती. पण ते congress पक्ष त्या त्या पद्धतीने विरोध करताना दिसत नाही. की मला एक शंका वाटते की ह्यालासुद्धा काँग्रेसचासुद्धा हात असू शकतो. मशीन ह्या हे सुद्धा आता भाजपचे लोकसुद्धा म्हणत आहेत की याआधीसुद्धा congress congress सत्तेवर असतानासुद्धा ई व्ही एमचा मशीनचा वापर करण्यात आला होता, तेव्हा तेव्हा तुम्ही काय बोलला नाही, किंवा त्यावेळी ते ते सत्तेत आले होते तेव्हा तुम्ही विरोध केला नाही, आता आम्हीच का असताना तुम्ही विरोध करताय. पण हे एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे मित्रांनो. मला एक शंका आहे की congress व भाजप या दोघांनी दोघांचे षडयंत्र असा असू शकते की एक वेळ तुम्ही सत्तेत या, नंतर आम्ही सत्तेत येतो, दहा वर्षे तुम्ही सत्तेत या, दहा नंतर दहा वर्षानंतर आम्ही सत्तेत येतो, आलटून पालटून हे दोघंच सत्तेत येत आहेत. तुम्ही बघितला तर समजेल तुम्हाला की भाजप जनता भारतीय जनता पार्टी झाली की congress, congress झाले की भारतीय जनता पार्टी, म्हणजे आलटून पालटून तुम्हीच सर सत्तेत यायचं, बाकीच्यांनी फक्त तुमचं तुम्हाला मतदान करायचं, लोकांचं भ्रम पसरवायचं की हे असं सरकार आहे, ते तसं सरकार आहे, मनुवादी सरकार आहे, असं तुम्ही भ्रम निर्माण करावं, तुम्ही सत्तेत मात्र तुम्ही दोघंच यायचं. हे आता लोकांना समजायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. ही गोष्ट लक्षात ठेवा की हे आलटून पालटून ही दोघंच निवडून निवडून येत आहेत व जे गोरगरीब ज जनता आहे त्यांचा फक्त मतदानासाठी वापर करून घेत आहेत. वेळीच आपण जागृत राहिले पाहिजे व या अशा लोकांना आपण विरोध करण्यात पुढाकार घेतला पाहिजे.